श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मंडळी, आता आपण बनवूया भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर हे बघा, त्यासाठी मी इथे दीड किलो भाजके पोहे घेतलेले. हे बघा, या पोह्यांना काय पातळ पोहे असतात, त्याला खूप भाजावं लागतं, उन्हात ठेवावं लागतं. तर याला काय आपल्याला भाजायची गरज नाही लागणार, कारण हे कुरकुरीत असतात, त्यामुळे हा झटपट होणारा चिवडा आहे, म्हणजे भाजायची मेहनत नाही आहे याच्यामध्ये. तर आधी काय करायचं, आपण आपण चाळणीने चाळून घेऊया. आता मी सर्व चाळून घेते चाळणीने. चाळणीने चाळून घ्यायचा, नाही तर मग भुका असतो ना त्याचा खाली टूस बीस काय असतो भुका, तो निघून जातो, म्हणजे त्यामुळे चाळून. तर त्या भाजक्या पोह्याच्या चिवड्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे दोन सुकं खोबऱ्याच्या वाट्या हे लांबे लांबे असे काप करून घेतले आहेत आणि आपल्याला असा कढीपत्ता लागेल आणि लसूण आणि मिरची असं मी मिक्सरमध्ये करून घेणार आहे. म्हणजे कसं दाताखाली मिरची वगैरे येते, त्यापेक्षा हे याच्याने जाम छान टेस्ट लागते. तर दुसरं साहित्य बघू आपण. तर हे बघा, आता त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी दोन टेबलस्पून राई घेतले, दोन टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे, एक टेबलस्पून हिंग घेतलेलं आहे, एक टेबलस्पून हळद पावडर घेतलेली आहे, दोन टेबलस्पून खसखस घेतलेली आहे आणि इथे धने घेतलेले आहे, छोटी वाटी धने घेतलेली आहे, धन्याने छान टेस्ट येते. आणि डाळवं घेतले, एक छोटी लहान वाटी डाळवं घेतले. पिठी साखर चवीनुसार घेणार आहे, मीठ चवीनुसार घ्यायचे आपल्याला. आणि इथे मी काजू आणि मनुके घेतलेले आहेत बघा. तर आपण आता करायला घेऊ. प्रथम आपल्याला काय करायचे, हे शेंगदाणे आणि खोबरं, सुकं खोबरं तळून घ्यायचे. तर मी आता हे तळून घेते. मीडियम टू लोवरती शेंगदाणे आणि खोबरं तळून घ्यायचे, जास्ती करपवायचे नाही. तर मी हे करून घेते. आता गॅस चालू केला आहे आणि कढई ठेवले आणि तेल ठेवले. तर सर्वप्रथम काय करायचं, आपण खोबरं तळून घ्यायचं, शेंगदाणे नाही तळायचे. आधी आपल्याला खोबरं तळून घ्यायचे, कारण का शेंगदाणे आधी तळलं का तेल तापलेलं असतं, मग त्याच्यामध्ये मग खोबरं लगेच करपेल. तर आपल्याला जास्ती करपवायचं नाही आहे. मीडियम टू लोवर आपण खोबरं आता फ्राय करून घेऊया. बघा, आपलं खोबरं मस्त फ्राय झालेलं आहे बघा, मस्त तांबूस. आता गॅस घालवायचा, कारण ते पातळ काप असतात, त्यामुळे ते लवकर करपायला येतात. त्यामुळे ते आता आपण पटापट काढून घेऊया. असं पटापट काढून घेऊ, तर मग ते लगेच करपतात. जास्ती करपलेले पण नाही चांगले आणि कच्चे पण नाही चांगले. असं मस्त आपले तळून झालेत बघा. गॅस घालून टाकायचा, नाही तर मग पटकन करपतात ते. आणि सगळे आपण हे सगळे काढून घेऊया आता खोबरं. तर मी हे सर्व काढून घेते. आता मी हे सगळे सुकं खोबरं काढलेले आहे ते बघा. आता आपण याच्यामध्ये शेंगदाणे तळून घ्यायचे. आता आपण परत गॅस चालू करून घेऊया. आता मी गॅस चालू करून घेते. आता आपण शेंगदाणे घालून घेऊया.
आता आपण शेंगदाणे तळून घेऊया. तर हे बघा आपले शेंगदाणे कसे मस्तपैकी तळले जातात. हे बघा एकदम करपवायचे पण नाही आणि कच्चे पण नाही ठेवायचे आपल्याला, अशा याच्यामध्ये आपल्याला तळून काढायचे ते. थोडासा त्याला असा लालसर कलर आला पाहिजे तर ते छान दिसतात चिवड्यामध्ये. पिवळ्या पिवळ्या चिवड्यामध्ये लाल शेंगदाणे खूप छान दिसतात. त्यामुळे थोडेसे जरा म्हणजे करपवायचे पण नाही, कलर येईपर्यंत असे करायचे जरा फ्राय. तर हे बघा आपले शेंगदाणे आता झाले, आपण गॅस घालून घेऊ कारण ते लगेच मग हे होतात. आणि आता हे पटापट आपण काढून घेऊ, पटापट काढून घेऊ कारण ते गरम असतात आतून, त्यामुळे ते होतात, ते काढल्यानंतर पण ते लाल होतात. त्यामुळे आता आपण पटापट हे शेंगदाणे काढून घेऊ. मी आता पटापट काढून आपल्या या सुकं खोबऱ्याच्या बाजूलाच आपण काढून घेऊया. गॅस घालून घ्यायचा, आता मग ते अजून जास्त फ्राय होत जातात. तर मी काढून घेते. बघा अशा प्रकारे आपले शेंगदाणे आणि खोबरं तळून झालेलं आहे. तर आपण चिवडा करायला घेऊ. बघा आपले हे भाजके पोहे मी चाळणीने साफ चाळून घेतलेले, तर स्वच्छ सगळी माती बीती सगळी निघून गेलेली आहे. बघा ही ताटांमध्ये हे बघा केवढी माती निघाली ती मी तुम्हाला दाखवायला ठेवले. हे बघा असे खडे वगैरे पण असतात कारण ते भाजलेले पोहे असतात ना त्या ह्याच्यात भट्टीमध्ये, तर ते असे आणि माती बीती खूप तूस बीस असतो तो सगळा निघून जातो. म्हणून चाळणं हे महत्त्वाचं आहे, त्यामुळे चाळूनच घ्या, नाही तर हे सर्व चिवड्यात आपल्या जाईल, त्यामुळे चाळणं हे आवश्यक आहे. चला तर आपण आता लगेच करायला घेऊया. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि टोप ठेवलेला आहे. आणि आता आपण याच्यात जे आपण तेल मगाशी शेंगदाणे आणि खोबरं तळलं ना तेच तेल आपल्याला वापरायचे आहे. बघा तर मी यातलंच तेल टाकते, दोन अंदाजे आपलं टाकायचं, म्हणजे तुम्हाला कमी एकदम तेलकट नसेल पाहिजे तर कमी टाका, पण तेवढं पाहिजे. हा हा हे पोहे म्हणजे हा चिवडा तेलकट होतच नाही, त्यामुळे एवढं एवढं तरी टाकायलाच हवे. बघू आपण, हे बघा एवढं पाहिजे, कारण आपण जेवढा आमचा मसाला टाकणार ना मग त्यामुळे तेवढं पाहिजे. आता तेल तापलं, आधी सर्वप्रथम आपण राई घालायचे. आता आपण राई घालून घेऊ. राई अशी तडतडायला लागली. आता जिरं घालूया. जिरं पण तडतडायला लागले.
आता आपण कढीपत्ता घालूया. हा बघा कढीपत्ता धुवून ठेवलेला हा कढीपत्ता. असा कढीपत्ता कोण खात नाही, पण या चिवड्यामध्ये खाल्ला जातो, त्यामुळे टाकायचा भरपूर, छान लागतो, चांगला असतो तो आरोग्यासाठी कढीपत्ता, त्यामुळे छान लागतो. हे बघा आपला कढीपत्ता मस्त असा तडतडलेला आहे चांगला. आता आपण हिंग घालून घेऊया. मगाशी लसूण आणि मिरची मी असं वाटून घेतलेलं मिक्सरला, ते आपण घालायचं, याच्याने छान टेस्ट लागते. हे पूर्ण असं घालून घेते. असं तेलामध्ये चांगलं फ्राय करायचं, ते असं कच्चं नाही ठेवायचं, फ्राय करून घेऊया. बघा आपला लसूण चांगला असा फ्राय होतो. तर आपण काय करायचे आता हळद पावडर घालूया आणि खसखस घालूया. एक एक सर्व आता आपण टाकायचं आहे त्याच्यात. धने टाकूया, असं सगळं आपण सगळं असं मिक्स करून घेऊ आता. आता ह्याच्यात काजू आणि मनुके पण टाकूया, ते पण असे फ्राय करू जरा. आता आपण चवीनुसार आता मीठ घालून घेऊया. हे बघा मस्त कढीपत्ता पण आपला मस्त असा कुरकुरीत होईल छान. मीठ असं चवीनुसार घालायचं आणि आपल्या पिठी साखर नंतर घालायचे. चिवडा थंड झाला का मग वरून पिठी साखर घालायची. आपण मीठ चांगलं हे करू आणि मग आपण पोहे घालून घेऊ. आता आपण पोहे घालूया. हे बघा मसाला मस्त आपला असा झाला आहे फ्राय. आणि हे पोहे सगळे घालून घेते, सगळे आता पोहे आता घालून घेते. आपले पोहे मी टाकून घेतले आहेत. गॅसची फ्लेम स्लोच आहे. आता आपण अगदी अलगद हाताने असं खालून वर करत राहायचं, असं खालून वर करत राहायचं आणि थोडंसं असं केलं का टॉस करायचं, टॉस करून ते फिरून घ्यायचं. असं टॉस करून घेऊया आपण. हे बघा असं पकडून असं हलवून घ्यायचं आणि कालथ्याने आपण पुन्हा वरून खाली करूया, किंवा तुम्ही पेपरावरती काढलं तरी चालेल. आता मी सगळं असं खालून वर असं करून घेते सगळं. हळूहळू त्याला कलर येणार तो. बघा आपला चिवडा आता खूप भरला आहे तो, तर थोडंसं मीठ कमी आहे तर आपण मीठ घालून घेऊया. थोडं मीठ कमी आहे असं घालायचं आणि पुन्हा त्याला हे करून घेऊ, कालथा मारून घेऊया.
आणि अजून आपल्याला शेंगदाणे आणि खोबरं पण टाकायचे. ते टोप मोठं पाहिजे होतं, अजून मोठं टोप असेल तर अजून चांगलं, नसेल तरी मग पेपरावरती घेऊन आपण मिक्स करून घेऊ शकतो. तर मी सगळं मिक्स करून घेते. आता मी ते मीठ मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण शेंगदाणे आणि हे खोबरं घालून घेऊ. आता हे शेंगदाणे आणि खोबरं मी थोडं थोडंसं करून मिक्स करते आणि घाल असं खालवर करून घेते. असं आहे बघा, असं मिक्स असं खालून वरती असं चमचानाचं आणि त्याला असं मिक्स करायचं. असं अशा पद्धतीने मी आता सगळे हे शेंगदाणे आणि खोबरं असं टाकून घेते. बघा आपला चिवडा आता झालेला आहे मस्तपैकी. आता सगळा मिक्स करून घेतला मी त्याला व्यवस्थित, मग तो होतो बरोबर बसत जातो मग खाली. तर आपण गॅस आता बंद करून घेऊया. आता परातीत काढून तो मस्त खालवर खालवर करायचा. तर बघा खूप छान झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. आपला चिवडा आता थंड झालेला आहे. आता आपण पिठी साखर टाकून घेऊया. कोणाला म्हणजे चालते त्यांनी टाका, कोणाला बिना पिठी साखरचा पण हा चांगला लागतो चिवडा, कारण आपण याला लसूण पण टाकलेला त्यामुळे छान लागतो. असं पण छान लागतो, साखर टाकून पण छान लागतो. आता याला मी मिक्स करून घेते परातीत घालून, असं चांगला मिक्स करून घेते. असं परातीत घालून मी खालवर खालवर करून घेते, असं टॉस करून घेते परातीत टाकून सगळं असं असं मिक्स करते परातीत घालून. बघा मी दोन याच्यामध्ये म्हणजे टोपात आणि परातीत असं पिठी साखर टाकून असं मिक्स केलेलं आहे. तर आपला चांगला मिक्स पण झालेला आहे आता. तर खूप छान लागतो हा भाजक्या पोह्यांचा चिवडा. तुम्हाला पाहिजे तर वरून शेव पण तुम्ही टाकू शकता, शेव टाकून म्हणजे मिक्स करून पण छान लागतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर तुम्ही नक्की ट्राय करा. हे बघा किती सुंदर झालेला आहे, मस्त एकदम, काहीच तेलकट बिलकट नाही आहे, एकदम छान. मुलं पण खाऊ शकतात, मुलांपासून मोठ्या वयस्कर माणसांपर्यंत खायला एकदम सुंदर असा चिवडा आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.